नमस्कार, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत हिवाळा स्पेशल डिंकाची वडी. बिना पाकाची वडी बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर रुचकर आहे, तेवढीच हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही dinkachi vadi तयार करण्यासाठी आपण इथे एक वाटी भरून डिंक घेतलेला आहे. हा डिंक आपल्याला सर्वात अगोदर तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये भरपूर सारं तूप घालून घेतलं. तूप मध्यम तापलं, आता त्यामध्ये थोडा थोडा करत आपण डिंक घालून घेऊ. डिंक तळताना गॅसची फ्लेम आता आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि मस्त लालसर रंगावरती हा डिंक तळून घ्यायचा आहे. असा लालसर रंगावरती डिंक तळला ना की आतपर्यंत तळला जातो. आणि हे बघा, छान लालसर रंग आपल्या या डिंकाला आलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तूप झारून एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने राहिलेला संपूर्ण डिंकसुद्धा आपण इथे तळून घेऊ. आपला डिंक इथे पूर्णपणे तळून झालेला आहे. आता आपण घेतलेले आहे एक वाटी भरून घरीच अवेलेबल असलेले ड्रायफ्रूट्स. जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घाला. तर आता मी यामध्ये फक्त काजू, बदाम आणि किसमिस घेतलेले आहेत. इथे एक वाटी भरून हे सगळं मी काढून घेतलं आणि तूप इथे गरमच आहे. आता त्या गरम तुपामध्ये आपण हे काजू बदाम हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आणि हे बघा, इथे काजू आणि बदामचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर एक पाव वाटी भरून किसमिस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्या तुपामध्ये किसमिस घालून घेऊ आणि किसमिस तुपामध्ये घातल्याबरोबर छान असे टम्म फुलतात. किसमिस छान फुलले की ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि हे बघा, इथे आपले हे किसमिससुद्धा छान तळून झालेले आहेत. आपल्याला लागेल गव्हाचं पीठ. ज्या वाटीने मी डिंक घेतला त्याच वाटीने गच्च वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यापूर्वी आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे भरून तूप घालून घ्यायचं. हिवाळा असल्यामुळे तूप वापरायला कंजूसी करायची नाही. भरपूर तुपामध्ये ही कणिक भाजून घ्यायची आणि कणिक भाजताना गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची आणि मंद आचेवरती आपल्याला 15 ते 20 मिनिटपर्यंत म्हणजेच आपल्या कणकेचा रंग हलकासा गुलाबी येईपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. 10 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या कणकेचा रंग हलकासा गुलाबी आलेला आहे आणि मस्त घरभर याचा सुगंध सुटलेला आहे. आता आपण ही कणिक एका प्लेटमध्ये काढून घेऊ किंवा एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण घेतलं इथे मिक्सरचा पॉट. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण छोटासा जायफळाचा तुकडा घालून घ्यायचा. त्यानंतर 5 ते 6 वेलची घालून घ्यायच्या आणि त्यामध्येच आपल्याला घालून घ्यायची थोडीशी साखर.
आणि साखर घालून मिक्सरवरून फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपली वेलची जायफळ पूडसुद्धा तयार झालेली आहे. आता या वेलची आणि जायफळच्या पूडमध्येच आपण घालून घेऊ तळून घेतलेले काजू, बदाम आणि किसमिस. आणि हे सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे, बिलकुल बारीक करायचे नाही, जाडसर वाटायचे म्हणजे खायला त्याची टेस्ट खूप छान लागते. आता आपली ही काजू आणि बदामाची भरडसुद्धा तयार झालेली आहे. बघा, छान जाडसर मी इथे वाटून घेतलेलं आहे. ही भरड आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच पॉटमध्ये आपण तळलेला डिंक घालून तो सुद्धा रवाळ वाटून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला हा डिंकसुद्धा छान रवाळ वाटून झालेला आहे, तो सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पुढील कृती करण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि त्या कढईमध्ये पोहे खायच्या चमच्याने एक चमचा भरून तूप घालून घेतलं. आता या कढईमध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही आहे, तर फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आणि गुळाचं प्रमाण म्हणाल तर जेवढं आपण गव्हाचं पीठ आणि डिंक घेतला तेवढा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे आपण 2 वाट्या भरून कढईमध्ये गूळ घालून घेऊ. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची आणि हा गूळ मंद आचेवरती आपण वितळून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता यानंतरची प्रोसेस मात्र आपल्याला पटापट करायची आहे. अगदी एका पाठोपाठ आपल्याला त्यामध्ये काजू बदामची भरड, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि लगेच आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे डिंक. कढईमध्ये गूळ घालण्यापूर्वीच मी ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं, तसंच तुम्हीसुद्धा ताटाला तूप आधीच लावून ठेवा. आता हे भरभर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच तूप लावलेल्या ताटामध्ये टाकून अगदी झटकन आपल्याला हे वाटीच्या साहाय्याने थापून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्हाला फास्ट करायची आहे. जर तुम्हाला फास्ट नसेल जमत तर अगदी 2 ते 3 चमचे भरून तुम्ही पाणी या गुळामध्ये आधीच घालू शकता. आता इथे आपलं हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं मी ताटामध्ये घालून घेते आणि वाटीच्या साहाय्याने याला प्लेन करून घेते. यामध्ये मी मूठभर कच्चे तीळ वरून घालून घेतलेले आहेत. तो व्हिडिओ माझ्याच्याने मिस झालेला आहे. कच्चे तीळ खाणे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, म्हणून आपण कच्चेच घालून घ्यायचे. छान प्लेन थापून झालं की लगेच चाकूच्या साहाय्याने याच्या वड्या पाडून घ्यायच्या. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त वडी आपल्या या सारणाची पडत आहे. बघा, दिसायला अतिशय सुंदर आणि तेवढीच सॉफ्ट अशी वडी इथे तयार झालेली आहे. आता यामधून मी तुम्हाला एक फोडून दाखवते. खायला तर अतिशय टेस्टी लागते, बनवायला सुद्धा सोपी आहे, तेवढीच हेल्दी आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी भरपूर शेअर करा, लाईक करा आणि vaishalis recipe marathीला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.